अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रविवार आणि या दिवशी आले आहे रथसप्तमी. बघा, वार पण रविवार आहे आणि सूर्याचा जन्मदिवससुद्धा रविवारीच आला आहे. रथसप्तमी म्हणजे काय असतं? सूर्यदेवाची पूजा करायची असते. का तर या जगाच्या प्रकाशदात्याची, जीवनदात्याची आज जन्मदिवस असतो, म्हणून याची पूजा करायची असते. रथसप्तमीची पूजा कशी करायची, दूध उतू कसं घालवायचं, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आरोग्य, शारीरिक मानसिक कष्टांपासून मुक्ती, धनप्राप्ती, संतानप्राप्ती यासाठी आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची आहे. या दिवशी हळदी कुंकूचा हा लास्ट दिवस असतो, शेवटचा दिवस असतो. म्हणजे संक्रांतीपासून ते आजपर्यंत जर कोणाचं हळदी कुंकू राहिलं असेल किंवा बोरणान राहिलं असेल तर रथसप्तमी दिवशी त्याची सांगता केली जाते. त्या दिवशी बोरणान आणि हळदी कुंकू केलं जातं. सूर्याला अर्घ्य देणे अत्यंत उपयुक्त असते या दिवशी, रथसप्तमी दिवशी. तसं तर रोजच सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, पण आपण रथसप्तमी दिवशी न चुकता आवर्जून अर्घ्य द्यायचं आहे. या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरणे पृथ्वीवर पडली होती, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यनमस्कार आवर्जून घालायचे आहेत, कारण सूर्याला एक आपला आदर म्हणून, त्याचा सन्मान म्हणून, त्याचं स्मरण म्हणून या दिवशी खरं तर बारा समोर सूर्यनमस्कार घालायचे असतात, पण ज्यांना काहीतरी अडचणी असतील, प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनी कमीत कमी एक तरी सूर्यनमस्कार, काही शारीरिक अडचण असतील म्हणजे सूर्यनमस्कार नाहीच घालता आले तर फक्त अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला मनापासून नमस्कार करायचा आहे, आरोग्याची मागणी करायची आहे, त्याचा आशीर्वाद मागायचा आहे सूर्यदेवतेचा. आणि मग तुम्हाला जर येत असेल तर आदित्य स्तोत्र म्हणा किंवा ओम सूर्याय नमः एवढं जरी म्हटलं तरी पण चालेल. आदित्य स्तोत्र येत नसेल, आदित्य हृदय स्तोत्र असतं ते येत नसेल तर यूट्यूबवरती नक्की ऐका, कारण आपल्याला ते त्या दिवशी ऐकायचंच आहे. रथसप्तमी दिवशी म्हणजे आजच्या दिवशी आपल्याला ऐकायचंच आहे. हे या दिवशी ना दूध उतू घालवण्याला खूप महत्त्व आहे. जर आपण बघा गावाकडे कसं चुलीवरती वगैरे दूध उतू घालवतात, पण आपल्याला जर शक्य नसेल इथे शहरामध्ये तर आपण गॅसवरती शेगडीवरती दूध उतू घालवायचं आहे. हा अग्निदेवतेला अर्पण करायचा आहे, हा नैवेद्य सूर्यदेवतेला सुद्धा अर्पण करायचा आहे. उत्तर किंवा पूर्व दिशेला आपलं दूध उतू गेलं पाहिजे. या प्रकारे आपल्याला ती जो कर आहे ना मातीचा तो ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये साखर, तांदूळ, तीळ घालायचे आहेत. जेव्हा आपण हे दूध उतू घालवतो तेव्हा पहिल्यांदा सूर्यदेवतेला नमस्कार करायचा, नैवेद्य दाखवायचा, अग्निदेवतेला नैवेद्य दाखवायचा आणि ते उरलेलं दूध म्हणजे त्या करमध्ये मातीच्या त्या भांड्यात उरलेलं दूध आहे ना आपण प्रसाद म्हणून खायचं आहे. या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. अन्न, वस्त्र यथाशक्ती ध्या दा म्हणजे आपण दान करायचं आहे. सप्तधान्य पण दान केलं तरी चालतं. तर सूर्यदेवाची पूजा करून झाली की तुळशीजवळ पण दिवा लावायचा, उदबत्ती लावायची. आणि सूर्यदेवते जर तुमच्याकडे नसेल ना म्हणजे काहीच पूजा करण्यासाठी तर एक प्रिंट काढून घ्या, नाहीतर रांगोळी काढा. साधी रांगोळी काढली ना तरी चालते. लाल फुले, फळे, मिठाई अर्पण करायचे आहेत. आता आदित्य हृदय स्तोत्र जर तुम्हाला येत नसेल ना, सूर्याष्टक, सूर्यकवच, सूर्यचालिसा, आदित्य हृदय स्तोत्र, तर तुम्ही यूट्यूबला ह्या सगळ्या गोष्टी ऐका. आपल्या पण चॅनलवरती येणार आहे आदित्य हृदय स्तोत्र. मी आजच अपलोड करणार, म्हणजे आले तुम्ही बघू शकता. या दिवशी पूजा, उपासना, मंत्र जप केले ना तर काय होतं, आरोग्य लाभतं, सूर्यदोषांपासून मुक्ती मिळते. आपल्याला जर नाही ना जमलं तर गॅसवरती, पुन्हा एकदा सांगते की गॅस शेगडीवरती दूध नक्की उतू घालवायचं आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, देवी अन्नपूर्णा मातेला नमस्कार करायचा आहे. सो आपल्याला शेगडीची पूर्ण स्वच्छ करून पूजा करायची आहे. रात्री स्वच्छ करून ठेवा, म्हणजे सकाळी फक्त ओल्या कपड्यांनी पुसायचं, हळदी कुंकू व्हायचं, तिच्या तिथे रांगोळी काढू शकता, नाहीतर तुम्ही काही छोटी मोठी पूजा करा, पण पूजा करायची, फूल व्हायचं, दिवा उदबत्ती लावायची उद्या शेगडीला, कारण अग्निदेवतेची सुद्धा पूजा करायची आहे. उद्या नाही आहे, आज मी हा व्हिडिओ आदल्या दिवशी अपलोड शूट करते ना, म्हणून मी चुकून उद्या बोलली आहे, पण तुम्हाला रथसप्तमी दिवशी करायचं आहे. सूर्य हा आपला प्राणदाता आहे, आपल्या सर्वांचा प्राणदाता आहे, त्याच्यामुळे आपलं जीवन आहे. झाडं, पानं, फुलं, छोट्या मोठ्या जीवांपासून ते आपल्यापर्यंत सगळ्यांचा जीवनदाता सूर्य. एक दिवस जरी सूर्य नाही उगवला तर आपलं जीवन, तुम्ही फक्त हे करा की आपण काय करू शकतो, म्हणजे सूर्य जर नाही आला तर तर तो जसा प्रकाशदाता आहे ना तसा प्राणदाता सुद्धा आहे, त्याच्याशिवाय आपलं जीवनच नाही. त्याच्यामुळे आपल्याला आरोग्य मिळतं. बघा, जर समजा पावसांचा जेव्हा पावसाचे दिवस असतात, पावसाळा, तेव्हा जर सूर्य नाही उगवला तर किती आजार, रोगराई पसरते, किडे जंतू निर्माण होतात आणि मग त्यांच्यामुळे आपल्याला त्याचा खूप त्रास होतो. त्यामुळे सूर्याची किरणं आपल्यावरती पडणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून सूर्यदेवतेला रोज अर्घ्य द्यायचं आहे, कधीच विसरायचं नाही आहे. आरोग्य मिळतं परत आणि ह्या सूर्याचे आभार मानण्यासाठी आपल्याला ते करायचं आहे. सूर्याची पूजा आणि पूर्ण सगळं स्तोत्र आणि मंत्रसुद्धा करायचे आहेत. याच दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला धने अर्पण करायचे आहेत. नाही जर केले, धने जर नसतील घरात तर सात किंवा पाच धान्याने अन्नपूर्णा मातेला धान्याचं अर्चन करायचं. जसं कुंकू अर्चन करतो ना आपण, तसंच आपल्याला धान्याचं अर्चन करायचं आहे. आज दिवसभरात अन्नपूर्णा मातेचे एका ह्याच्यामध्ये म्हणजे एखाद्या कुंड्यामध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची, अभिषेक वगैरे करून, आणि खालून पायापासून डोक्यापर्यंत म्हणजे खांद्यापर्यंत मातेला सप्तधान्यांनी किंवा पाच धान्यांनी किंवा धन्यांनी तुम्हाला अर्चन करायचं आहे, धान्य अर्चन करायचं. जसं कुंकुमार्चन करतो ना तसं करायचं आहे, पण लक्ष अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत ते धान्य किंवा धने पोहोचले पाहिजे, इथपर्यंत करायचं आहे.
एरवी बघा म्हणजे पूर्ण वर्षभर दूध उतू गेल्यानंतर आपल्याला खूप वाईट वाटतं किंवा चांगलं नसतं किंवा शुभ नसतं असं म्हणतो आपण, पण या दिवशी दूध गेलेलं अत्यंत शुभ असतं. लक्ष्मी स्थिर राहते, आपल्या घरात वास्तव्य करते, सौभाग्य समृद्धीचं प्रतीक आहे हे दूध उतू घालवणं म्हणजे. म्हणून आपल्याला न चुकता काही का असेना दूध उतू घालवायचंच आहे, विसरायचं नाही आहे. दूध सांडणे किंवा पडणे किंवा उरलं तर टाकून देणे या गोष्टी या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. आपण आपल्या लहान मुलांना म्हणजे तुम्ही तुमच्या लहान मुलांना जर अशी असेल ना सवय की उरलेलं दूध टाकून द्यायचं, बेसिनमध्ये टाकून द्यायचं किंवा सांडलं तर त्या दिवशी चुकून पण करू नका, कारण दूध आहे ना खूप मोलाचं आहे. दूध जेव्हा आपल्या दूध आणि तूप आपल्या घरात असतं ना तर आपली लक्ष्मी माता आपल्या घरात टिकून राहते आणि ही लक्ष्मी माता अन्नपूर्णा माता आपल्या घरात राहते या दुधाच्या आणि तुपाच्या निमित्ताने वास्तव्य करते, ते प्रतीक आहे, म्हणून त्यांचा अपमान नाही करायचा, या गोष्टीचा मान ठेवायचा आहे, तरच लक्ष्मी माता आणि अन्नपूर्णा माता आपल्या घरात वास्तव्य करेल. तर सूर्यनारायणाची पण पूजा करायची आपल्याला, अन्नपूर्णा मातेची पूजा करायला, लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे. आपल्या या सर्व सेवांमुळे घरात सुखसमृद्धी पूर्ण चांगली नांदते आणि शांती मिळते, आत्मिक शांती मिळते, आरोग्य मिळतं, सूर्यदेवाचे भरभरून आशीर्वाद मिळतात. अन्नपूर्णा मातेची सुद्धा सेवा करायला विसरू नका, तुळशीजवळ दिवा लावायला विसरू नका. घरात दूध फक्त उतू घालवायचं आहे, पण सांड मांड करायची नाहीये, वाया घालवायचं नाहीये. मुलांना पण त्या दिवशी समजावून सांगा, त्या दिवसापासून रोजच दुधाचा कधीच अपमान करू नका, दूध आणि तूप कधीच वाया घालवू नका. पूर्वीचे लोकं तुम्ही बघितले असतील, ज्या भांड्यामध्ये दूध पिलं जातं किंवा दूध भाकरी वगैरे कुस्करून खायचे ना तेव्हा ते लोकं, तर ते भांडं ते धुवून प्यायचे आणि आजही कितीतरी लोकं ते करतात. त्यामुळे दूध म्हणजे लक्ष्मी माता याचा भान ठेवा आणि प्रत्येक घरात याची जे पण व्हिडिओ बघतात ना त्यांनी याची जाणीव ठेवायचीच आहे की दुधाचं, तुपाचं म्हणजे सगळ्याच धान्याचं, अन्नधान्याचं खूप आपल्याला हे करायचं म्हणजे त्यांची मान राखायचं आहे, अपमान करायचा नाही आहे. पण आजच्या दिवशी तर चुकूनही करायचं नाही आहे. दूध उतू घालवायचं आहे, सूर्याला नमस्कार करायचा आहे, अर्घ्य द्यायचं आहे. जेव्हा अर्घ्य देणार आहात ना तेव्हा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला काय टाकायचं आहे, लाल फूल टाकायचं आहे, हळद कुंकू टाकायचं आहे आणि मग सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना तुम्ही ओम सूर्याय नमा म्हणू शकता, ओम आदित्याय नमा म्हणू शकता. आदित्य स्तोत्र, सूर्य अष्टक, सूर्य कवच, सूर्य चालीसा या दिवशी न चुकता पठण किंवा श्रवण करायचं आहे. आपल्याला सूर्यदेवतेचे भरभरून आशीर्वाद पाहिजे असतील, आरोग्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची असेल, कुटुंबाचं आरोग्य, आपलं आरोग्य, तर आज सूर्यदेवताला न चुकता न विसरता आठवणीने पूर्ण पूजा करून स्मरण करायचं आहे. मंत्रांचा व्हिडिओ लवकरच तुम्हाला मिळेल. ह्या व्हिडिओनंतर थोड्या वेळातच तुम्हाला मिळेल. तोपर्यंत जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना, कारण थोडीफार तरी माहिती त्यांना मिळेल. आणि जर काही जरी आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री सूर्याय नमः. Thank you.